नमस्कार मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी मथुर तीन फेरेच्या मैदानात एकवीस तारखेला मथुर आपल्याला दिसणार की नाही? तसेच मी सकाळी सांगितल्याप्रमाणे रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर उद्या मुंबईमध्ये वीस तारखेला बिंजोड शर्यतीमध्ये कन्फर्म दिसतील की नाही, याबद्दल मी मित्रांनो अपडेट घेऊन आलो आहे. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपला राहुलभाई पाटील यांचा मथुर बरेच दिवस घाटावर आपल्याला दिसला नाही. बरेच जण मला कमेंटच्या माध्यमातून पण विचारत होते की आपला मथुर घाटावर तीन फेरीच्या मैदानात कधी दिसेल. तर मित्रांनो, हीच मी अपडेट घेऊन आलो आहे. आपल्याला मथुर एकवीस तारखेच्या तीन फेरीच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, उद्याच मथुर घाटावर निघणार आहे आणि एकवीस तारखेला मथुर तीन फेरेच्या मैदानात दिसणार आहे. मथुरचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ उद्या नक्कीच घेऊन येईल. तसेच मित्रांनो, मी एक सकाळी व्हिडिओ टाकली होती की रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर उद्या बिंजोड शर्यतीमध्ये बार्डी येथे येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही शक्यता कॅन्सल झालेली आहे. सुंदर आणि सर्जा उद्याच्या बिंजोड शर्यतीमध्ये नाही येणार, कारण की उद्याच आपला रणजित निंबाळकर सरांचे मित्र राहुलभाई पाटील यांचा कोर्टात निकाल असल्यामुळे आदत किंग सुंदर आणि सर्जा उद्या मित्रांनो मुंबई बिंजोडमध्ये दिसणार नाही. पण मित्रांनो, एकवीस तारखेच्या मैदानात सर्जा आणि सुंदर हे दोन्ही नंदी दिसणार आहेत. म्हणजेच काय, आपला भारत केसरी मथुर, हिंद केसरी सर्जा, आदत किंग सुंदर एकवीस तारखेच्या तीन फेरीच्या मैदानात तिघेही मित्रांनो आपल्याला शंभर टक्के मैदानात दिसणार आहेत. व यांचे पैरे कोणासोबत आहेत, तसेच बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ उद्या नक्कीच घेऊन येईल. त्यासाठी माझ्या मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.